नमस्कार शेतकरी मित्रांनो, 6 महिन्यापासून धानाच्या बोनसची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांनी आजपर्यंत वाट पाहिली, परंतु धानाचा बोनस कसं तरी आतापर्यंत चालू झालेला आहे. काही शेतकऱ्यांना पोचलेला आहे, काही शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये येणार आहे. या सर्व गोष्टी घडत असतानाच 6 महिन्यापासून हे शेतकरी वाट पाहत होते की आमचा धानाचा बोनस कधी येणार, कधी येणार. अखेर त्या धान बोनस वाटपाला सुरुवात झाली. काही जिल्ह्यामध्ये पैसे पडलेत, काही जिल्ह्यामधून अजून अडकलेले आहेत. जे नोंदणीकृत शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना देण्याचं शासनानं कबूल केलेलं आहे, परंतु जे नोंदणीकृत केलेले नाहीत, धान विकलेला जरी असला तर नोंदणी नसेल तर त्या शेतकऱ्यांना पैसे देणार नसल्याचे शासनाने स्पष्ट केलेलं आहे. या गोष्टी प्रॉब्लेममध्ये प्रॉब्लेम पडत असतानाच आता अजून एक प्रॉब्लेम होऊन बसलेला आहे की जे धानाचे चुकारे राहिलेले आहेत शेतकऱ्यांचे, त्या चुकाऱ्यांचे सध्या शेतकरी वाट पाहत आहेत, परंतु राज्य शासन त्याकडे लक्ष द्यायला तयार नाही आहे. गोंदिया जिल्ह्यातील 24,000 शेतकऱ्यांचे 244 कोटी रुपयांचे चुकारे अडकलेले आहेत आणि हे शेतकरी प्रतीक्षेत आहेत की आमचे चुकारे कधी येणार, कारण 6 महिन्यानंतर धानाचा बोनस आला परंतु चुकारे अडकले अशी परिस्थिती या शेतकऱ्यांची झालेली आहे. कारण या शेतकऱ्याने आजपर्यंत धान बोनसची वाट पाहिली, माल विकला, नोंदणी केली, सर्व प्रक्रिया केली. धान बोनस काही शेतकऱ्यांना पडला तर काही शेतकऱ्यांना पडायचा अजूनही बाकी आहे आणि तो पडूनही जाईल असं सांगितलं जातं. परंतु राज्य शासनाकडून प्रत्येक परिस्थितीमध्ये अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे. कारण 24,000 शेतकरी असे आहेत की त्यांना 244 कोटी रुपये येणं बाकी आहे आणि ते कधी येणार हे शेतकरी वाट पाहत आहेत. आणि 26,000 असे शेतकरी आहेत की नोंदणीकृत शेतकरी आहेत की त्यांनी धान विक्रीसाठी नोंदणी करून ठेवलेली आहे, परंतु राज्य शासन सध्या खरेदी करत नाही आहे. प्रत्येक धान खरेदीवर बोर्ड लावत आहे की ही मुदत संपलेली आहे किंवा जो स्टॉक आहे त्याची मर्यादा संपलेली आहे, जेव्हा परत चालू होईल तेव्हा खरेदी केली जाईल. या सर्व गोंधळामध्ये शेतकरी धानाचा अडकून पडलेला आहे शेतकरी मित्रांनो, कारण राज्य शासन याकडे लक्ष द्यायला तयार नाही. सध्या विधानसभेचं पावसाळी अधिवेशन चालू आहे, यामध्येही लोकप्रतिनिधी कोणी आवाज उठवायला तयार नाही आहे, कारण शेतकऱ्याला धानाचा बोनस व्यवस्थित नाही आहे, धान खरेदी व्यवस्थित केली जात नाही आहे. कारण खरीप हंगामामध्ये व रब्बी हंगामामध्ये जो धान होता ते उन्हाळी भागामध्ये काही शेतकऱ्यांनी धान केलेला होता, तो विकलेला आहे, परंतु त्यांचे चुकारे आलेले नाहीत आणि काही शेतकरी नोंदणी करून ठेवलेले आहेत परंतु त्यांची खरेदी होत नाही आहे. या सर्व गोष्टीच्या पार्श्वभूमीवर राज्य शासन कुठलेही निर्णय घेण्याच्या तयारीत नाही आहे. परंतु विधानसभेचं अधिवेशन चालू आहे पावसाळी, यामधील तेथील जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी आवाज उठवणं गरजेचं आहे. परवा जे लोकनेते लोकप्रतिनिधी यांनीही स्पष्ट केलं की धान बोनसबाबत कोणीही संशय घेऊ नये, प्रत्येकाला धान बोनस येणारच आहे आणि ज्यांची खरेदी झालेली नाही आहे त्यांचीही खरेदी करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री व केंद्राला चर्चा करण्यात आलेली आहे असे स्पष्ट असे सांगण्यात आलं. परंतु यावर अंमलबजावणी अजून सध्या झालेली दिसत नाही आहे, कारण शेतकरी प्रतीक्षेत आहेत. भरपूर शेतकरी धानाच्या बोनससाठी प्रतीक्षेत आहेत. ज्यांचा माल शिल्लक आहे त्यांची खरेदी व्हावी असं प्रतीक्षेत आहेत. अशा सर्व गोष्टी घडत असताना विधानसभेमध्ये या गोष्टीवर आवाज उठवणं गरजेचं आहे. कारण तेथील जे नागपूर जिल्ह्यातील असो, गोंदिया जिल्ह्यातील असो, गडचिरोली जिल्हा असो, पालघर जिल्हा असो, येथील लोकप्रतिनिधींनी ज्या शेतकऱ्यांचा धानाचा बोनस आलेला नाही याबाबत प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांची खरेदी झालेली नाही आहे त्यांची खरेदी करायला शासनाला भाग पाडणं गरजेचं आहे व ज्या शेतकऱ्यांचे चुकारे राहिलेले आहेत, ज्यांनी धान विकलेले आहेत त्यांचे पैसेही राज्य शासनाकडून मिळवून घेणं गरजेचं आहे. परंतु हे सध्या घडताना दिसत नाही आहे आणि हे घडणं गरजेचं आहे. तेव्हाच धान उत्पादक शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहेत. कारण धान उत्पादक शेतकरी फक्त बोनसच्या आशेवर इतके दिवस बसला, आता चुकाऱ्याच्या आशेवर इतके दिवस बसणं परवडणार नाही आहे. कारण धानाचा जो शेतकरी आहे तो फक्त धानाचं उत्पन्न घेऊन अख्खा वर्ष चालवावा लागतो. लोकांचे कर्जबाजारी करून, लोकांचे पैसे काढून धानाचं उत्पन्न काढावं लागतं. याच पार्श्वभूमीवर राज्य शासन याकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि यासाठी पावसाळी अधिवेशनमध्ये तेथील जे लोकप्रतिनिधी आहे यांनी तात्काळ आवाज उठवून याबाबत निर्णय घेणं गरजेचं आहे. कारण भरपूर लोकांचे चुकारे चुकलेले आहेत, पैसे अडकलेले आहेत, धानाचा बोनस अडकलेला आहे आणि भरपूर शेतकऱ्यांचं प्रतीक्षेत आहेत की आमचा धान बोनस, धान खरेदी कधी करणार. या सर्व गोष्टी सध्या प्रॉब्लेममध्ये धान उत्पादक आहेत आणि या सर्व गोष्टीचा विचार करून तेथील प्रत्येक जिल्हा असो, तालुका असो, प्रत्येक लोकप्रतिनिधींनी या पावसाळी अधिवेशनामध्ये आवाज उठवणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांचे उर्वरित जे दुसऱ्या टप्प्यात येणारे जो धान बोनस आहे त्यांचे मार्ग निघू शकतो, त्यांचे पैसे लवकर येऊ शकतात. जे प्रतीक्षित शेतकरी आहेत धान विकण्याच्या त्यांचा माल खरेदी केला जाऊ शकतो आणि ज्यांचे चुकारे अडकलेले आहेत त्यांचेही पैसे मिळू शकतात. परंतु सध्या हे विधानसभेमध्ये चित्र दिसत नाही आहे, तरी लोकप्रतिनिधींनी याबाबत तात्काळ यावर चर्चा घडवून आणणं गरजेचं आहे व जे वंचित शेतकरी अडकलेले आहेत धान बोनसपासून त्यांना पैसे मिळवून देणं गरजेचं आहे व त्यांचे चुकारे असो व जो माल सध्या राज्य शासन खरेदी करत नाही आहे तो खरेदीही करणं गरजेचं आहे. अशीच एक अपडेट आपल्याला द्यायची होती शेतकरी मित्रांनो, कारण यासाठी लोकप्रतिनिधींनी जागरूक होऊन आपल्या विधानसभेमध्ये यासाठी आवाज उठवणं गरजेचं आहे. तेव्हाच शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लागू शकतो आणि याबाबत शेतकऱ्यांना आधार मिळू शकतो. कारण सध्या खरीप हंगामाचा पिरियड आहे, सध्या पैशाची गरज आहे शेतकऱ्यांना आणि या पिरियडमध्ये पैसे शेतकऱ्यांना मिळवून देणं गरजेचं आहे. त्यामुळे तेथील लोकप्रतिनिधींनी तात्काळ याबाबत जागरूक होऊन विधानसभेमध्ये हा प्रश्न मांडणं गरजेचं आहे व तात्काळ जे बोनस अडकलेले शेतकरी आहेत दुसऱ्या टप्प्याचा निधी कधी येणार आहे याबाबत विचारणा करणं गरजेचं आहे व लवकरात लवकर धान उत्पादक शेतकऱ्यांना आधार देणं गरजेचं आहे. कारण शेतकरी मित्रांनो, आपण फक्त प्रतीक्षाच करू शकतो.
की कधी बोनस येणार, माझ्या मालाची खरेदी कधी कधी राज्य शासन करणार व चुकारी कधी येणार. कारण राज्य शासन याबाबत त्यांच्या प्रोसेसनं चालत जरी असलं तर त्यासाठी विधानसभेमध्ये आवाज उठवणं गरजेचं आहे आणि तो आवाज उठवला तरच तात्काळ लवकरात लवकर पुढच्या गोष्टी घडू शकतात. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व धान उत्पादक शेतकऱ्यांच्या बोनसविषयी अपडेटसाठी चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करा.